राम. विद्येचे आणि सकल कलेचे आराध्य दैवत श्री गणरायाला साष्टांग प्रणिपात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. छत्रपती शाहू महाराजांना त्रिवार वंदन. रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून 14व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत असताना स्पार्टन बॉईज खडीची गल्ली सांगरुळ सहर्ष सविनय सादर करीत आहे एक हास्याचा तुफान कल्लोळ. करून भागलंय सगळं गाव, सगळं गाव, सगळं गाव. औंधा चढलाय पोपटाला ताव, पोपटाला ताव, पोपटाला ताव. अर्थात आमचं हे असंच चालायचं, असंच चालायचं. सदरचा कार्यक्रम पूर्ण काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी संबंध आढळल्यास बोलाला आणि फुलाला गाठ पडली म्हणा की राव.
महाप्रसादाने गाजवलंय स्पार्टनचं नाव.
समद्यांनी मारलाय बासून येताव.
सांगरुळात चालतंय आमचंच नाव.
स्पार्टन सारखा नाही कोणालाच ताव. कसा दणका, झापूक झुपूक झापूक झुपूक.
कसाय दणका, झापूक झुपूक झापूक झुपूक. भावांनो, रोडसीन शेवटपर्यंत बघा.
संपला विषय.
अरे किशा किशा किशा, ए मर्दा, अरे कुठं फिरतीस?
कुठं फिरू मर्दा, मारुतीच्या देवळात गेलतो पाया पडाय, असंच नाही वय.
आहा, असं ठाय म्हटल्यावर पेंडेची गागर येणार की.
अरे वय वय वय, नाव काढलंस आणि पेंड्याची घागर आलीच बघ.
100 वर्ष आयुष्य आहे.
आई ग, अगं आई ग, अगं आई ग, थांब र जरा.
काय झालं? अरे काय झालं काय एवढायला?
काय सांगू मर्दा तुला, बायकोनं सुट्टीच दिलेली नाही.
आ
हा सारखं खालवर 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 नाचून पार बुक्का पाडलाय रे.
म्हणजे असं काय केलं खालवर?
खालवर ती योजना का फिजना आल्या ती.
होय
घरात गेलं की बायको म्हणत्या यो घ्या कागद आणि मारा मागणे पुढणे.
आगा का का मग
मग काय किती वेळा मारायची मागणं पुढणं मागणं पुढणं झेरॉक्स.
काय वय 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 लेका, सगळ्या वाटानं बाईन बाई आहे बघ. झेरॉक्सवाल्याची म्हसच आल्या बघ.
आता महिन्याला 3000 मिळणार म्हटल्यावर गर्दी होणार की मर्दा.
पार्लरचा खर्च वाढल्यावर भागला, दुसरं काय?
<laughs> तुला सांगतो किशा, 3000 मिळाल्यापासून बायकोनं पावडर, लाली, लिपस्टिक फिपस्टिक सगळं मागायचं बंद केल्यावर.
भारी आहे. वय वय, आणि लावत्या पावडर आली आणि फिरत्या वर खाली.
<laughs> तुला सांगतो किशा, जर मेन रोडवर ही आली तर ज्योतिबाची सासनकाठी हलगत वाटतंय.
हिला बघून म्हातारीच सुद्धा उठतय डोसकर.
अरे तसं म्हण केल्या का, कवा म्हणणार डोसको तू? का नुसतं उठतं म्हणतेस आणि पाऊस टाकते?
आता तुलाच सवय आहे, पुढचं ऐकूनच घेत नाही समर्थानात तू.
काय काय तुला नाही बोलायची बघ हिची मारी. हे बघ, तुझ्या असल्या आंबट बोलण्याने लग्नाला गुन्हा लागलाय. मला काय वाटत नाही बाबा औंधा तुझं काय लगीन होईल असे.
का रे असं का म्हणतोस? तुला का लाज लाज वाटते का?
का मला लाज वाटायचं कारण नाही. तुझं कसं झालं माहितीये काय, खोडवं बोडवं निडवं सगळं झाले, शेवटी आता गाण्याला न्यायची बारी येणार तुझी. <laughs> आणि मी काय म्हणती, हे बघ किशा, घाण्याला नेऊन रस पडणार आहे का? पडणार आहे का? नुसते चिप्पाड इकडून घालायचं आणि तिकडून वाढायचं, मधनं रसच पडत नाही.
तू मर्दा एखादी पोरगी बघतोस मला का खोळ्यातच काढतोस?
पुरगी म्हणत असशील तर माझ्या बघण्यामध्ये एक हाय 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 हा खरं नेमकं काय आहे बघ चालत्या का, म्हणजे कामाची आहे.
हाय सांग सांग सांग.
कामाला म्हणशील तर नुसती वाघीण आहे वाघीण, आणि पैशाला तर खळ नाही तुला सांगतो.
म्हणजे
म्हणजे म्हणजे म्हणायचं नाही, तुला एवढंच सांगतो, नुसतं असं बसून खाल्लंस तरी चालते. हा हा हा,
म्हणजे काय म्हणतोयस तीच लक्षात येईना माझ्या.
हे बघ, बसून 50 आणि वाकून 100 मिळवते ती 100. आणि लावणीत म्हणशील तर तिचा हातकंडा हातकंडा.
काय सांगतोस काय?
हा हा, खरं का खोटं?
खरं का काय?
तुला एवढंच सांगतो, लावणीला निशील की नाही तर भांड्यावली कांडी सरी तिचं दी लावत्या.
बघ बघ बघ, चालते मला.
चालत्या नक्की?
हा मग होय होय, तर लाडक्या बहिणीचं 1500.
नाही 1500 रे.
अरे मग 1500 म्हणजे किती? काय म्हणतो ते ऐकून तरी घे. 1500 आणि तिचं 200 म्हणजे माझा आडवा खर्च बाहेर पडतोय बघ.
अगं चल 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 बघायची मग.
बघा की
चल चल चल. कॉलेज करत्या जोमडा करून
लावत्या जोडणी माग सरून,
येते सगळा रंकाळा फिरून,
वक्ती घरात पोट धरून, कसाय दणका झापूक झुपूक झापूक झुपूक.
कसाय तणका झापूक झुपूक झापूक झुपूक
भावानो रोज शेवटपर्यंत बघा.
सपलायशे.
बाई, काय प्रकार?
भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, गोपन बघून पाखरं पांगणार. कशाला आता तू करते विचार, भविष्य तुझं मी सांगतोय की का सर. ज्योतिष आहे मी ज्योतिष, नवा जुना सारं जाणतो. दक्षिणा दिल्यावर 65 हाणतो. बस्तान मांडू का सांग, पिंजऱ्याच्या बाहेर हा पोपट काढू का? भविष्य सांगणार, ज्योतिष पाहणार, खऱ्याचं खोटं सांगणार, खोट्याचं खरंच सांगणार, भविष्य पाहणार, पिंजऱ्याच्या बाहेर पोपट काढणार. ये किरे बाहेर. आता बाहेर आल्यावर नुसतं इकडं तिकडं लुकू टुकू लुकू टुकू काय बघतस? आवाज काढ, आवाज काढ की रे. शेपूट काय मागे घेतास? इटो इटो बोल की रे, आवाज काढ. कार्ड काढाय पाहिजे, आवाज काढ. आता हे बघा, मिरची खा म्हटलं की माझ्या धोतराकडे कुठे मागच सरक रे,
ए, ज्योतिषवाला, अय्या, तुम्हाला आमचं गाव गावलं होय.
लगेच गावतोय मला.
होय, बरं झालं आला ते. हो, जरा बघा की आमचं काय ते.
बघतोय की का तुझा बघायच्या आधी हे माझा पोपट बघताय बघा, आलाय बघा बाहेर.
देतो देतो आम्ही तुमची दक्षिणा. हा.
मग करा की वर तुमचा हात, माझा पोपट जायच्या आधी आत.
अहो ज्योतिषी बाबा, अहो कशाचा कशाला मेळ नाही.
हा
अहो असं काय तरी जुळवून आणलं म्हंटल की इस्कुट झाला. अहो तवा जरा बघा की आमचं ज्योतिषी बाबा काय ते.
बघतो बघतो बघतो, सारखा बघा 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 करू नको, मला भेंडाळल्यावाणी होतंय. पैसे मी जास्त घेणार नाही, बस पाहू निवांत, करू नको गा घाई. मला मागचं पुढचं सगळं कळतंय का बाई? हा मनातली गोष्ट धाडू का सांग, पिंजऱ्याच्या बाहेर पोपट माझा काढू का?
अव 2 वर्ष झाले लग्नाला, पोटाला अजून पोर बी नाही आणि नवरा तर जाग्यावर नाही आणि माहेरचा अहो आधार हाय म्हणून काय वाटत नाही.
वय वय बाबा, बघा बघा तिचं लागते का थाऱ्याला.
मागचं तुझं मोठं आहे, खरं पुढचं तुझं काय दिसत नाही. मनान तू निर्मळ आहे, खरं पाण्याला तुझ्या गोडी नाही. गुरुवार धरत जा, मसुदीचा वार आहे बघा. हे आवाज काढ की रे, मधीच बघ शेपूट घेऊन माग माग कुठं चलतस. कुलदैवत तुझा ज्योतिबा आहे, खरं का खोटं?
खरं आहे महाराज,
खरं आहे महाराज,
नवऱ्याच्या पाया पडत जा. नवरा म्हणजे तुझा देव माणूस आहे बघा, पण चित्त त्याचं थाऱ्यावर नाही. हे आवाज काढ की रे, मागं कुठं मागं सरकतस बघा. मिरची खारी आहे खरा, आवाज काढ. इथू इथू बोल की रे, तुझ्याशिवाय मी कसं सांगायचं? मी विचारलेलं बाई खरं का खोटं?
खरं आहे महाराज.
खरं आहे महाराज. ते समजा जाऊ दे महाराज. अहो 2 वर्ष झाली लग्नाला, पाळणा का हालत नाही?
तेच तर सांगणार होतो विचारायच्या आधी. लग्नाला तुझ्या 2 वर्ष झाली, पण पाळणा तुझ्या घरात हल्ला नाही. पाळण्याचा योग आहे, सारा नशिबाचा भोग आहे. आणि स्पष्ट सांगतो बाई, ऐकून घे जरा. नवऱ्याला येळ देत जा, हातात त्याचा घेत जा.
हा
हात हात म्हणतोय मी, जीव लावत जा, त्याच्यावर माया करत जा जिवाळ्यानं.
हा
अहो महाराज, ती लई माया लावत्या, लई प्रेम करते त्याच्यावर.
प्रेम हिचं दिसतंय, पण आत कुठं घुसताय?
हा
हा हा, म्हणजे नवऱ्याच्या मनात घुसाय पाहिजे, घुसाय.
हा ज्योतिषी महाराज, ज्योतिषी महाराज, आता तिचं बास झालं.
हा
माझं भविष्य सांगा की मी ऊस वाढण्याची मुक्कादम हाय, यंदा धंदा होईल का?
पोरे करवर तुझा हात, माझा पोपट जायच्या आधी हात. समईला नाही तुझ्या वात, खरं रोज खातीस तू बासमती भात, ते पण शिट्या वाजवून वाजवून. ते लाल बावट्यातला कुकर मिळवलाय का नाही, त्याच्यात शिजवून खातय, खरं का खोटं?
या अगं यासनी समजच माहित आहे.
मग
म्हणून तर ज्योतिष आहे. औंदा बसलाय मणीला झटका, शिवला राहिलाय ऊस नेटका, नाही होणार तुझा धंदा. बाबाची भविष्यवाणी सांगतीय यंदा.
खरंच काय? अरे देवा,
कोल्हा बरं खरं तू नको, बांधाव बसून खातीस ऊसाचा गरा, बघायला जातीस शिवाचा झरा. भारी तुझं रूप मला आवडलंय खूप, सांगत्याला आई गपचूप. हे बघ, हे मधीच येतंय बाहेर, खरं आवाज काढत नाही. आवाज काढ रे, आवाज काढ रे, नुसताच मिरच्यानी पेरू काय खातस? विचारतो ते सांगायचं, खरं का खोटा?
सांगतो महाराज,
सांगतो महाराज,
ऊस वडाय 2 पाऱ्या करतायसा, येताना मंडग्याचा वडा आणाय सांगतायसा, खरं का खोटा?
खरं आहे महाराज.
खरं आहे महाराज.
8-12 म्हणतासा आणि 9ला जाग्यावर जातासा, खरं का खोटा?
खरं आहे महाराज.
खराय महाराज.
शिवारात गेल्यावर हातूब बांधायला तुमचा येळ जातय, तवर आणि मालकाला ऑर्डर सोडतायसा. बिस्किटचं पुढं काय भडंग काय खाऊन खाऊन तुम्हाला खायला घालून ते मालक घाईला येतय. आता खूप मला झाला वेळ, पुढचा करायचा आहे दुसऱ्याचा खेळ. आवाज काढ की रे, तू मधीच कसा असा हक्कसल्या का तू तसा वाकून माझा घे आशीर्वाद, आणि पुन्हा आल्यावर मात्र ओळख दे. जातो मी, भविष्य सांगणार, गोपन बघून पाखर पांगणार, भविष्य सांगणारा खऱ्याचं खोटं सांगणारा, खोट्याचं खरं सांगणारा.
होय ग गौरी, तुझं झालं का ग 1500 जमा?
नाही ग, अजून मी कागदच दिले नाही.
का ग?
द्याय गेलतो ग. खरं तो म्हणाला वहिनी आता लई जण आहेत, कोण नसते तेव्हा फोन करतो, मग या दुपारनं. असं का ग म्हणाला असून त्यो? हा,
आता तुला आणि त्यालाच माहिती.
अगं बघल तेव्हा सर्व्हर डाऊन असतोय. खरं सांगतो, तेवढं 1500 मिळालं असतं तर बचत गटाचा साहेब भागला असता.
होय ग.
तो साहेब तर शाणा हाय म्हणतीस, तो पण तसलाच सारखं म्हणतोय वहिनी तुमच्याच घरात मीटिंग घेऊया. सगळी मेली तसलीच.
आता गौरी ते सगळं जाऊ दे ग. खरे बघ, 2 दिवस झालं माझं अंग आणि अंग कसं दुखायला लागलंय ग.
काय सांगतीस? काय तर वज्ज उचलली असशील.
अगं होय ग, काल माळावनं खोडव्याचं डालग घेऊन आल्यापासून की नाही कशी वडणच लागल्या ग झाली ग.
मग जा की एक्सरे काढून ये.
अगं लाडक्या बहिणीचा दुसरा हप्ता आला की काढा म्हणती एकसरी.
तू काढ एक्सरे बिक्सरे. मी तर तुला सांगतो, दुसरा हप्ता आल्यावर लगेच गाऊन घेणार आहे बघ मी.
अगं बाई,
होय, गाऊन शिवाय मला जमतच नाही. गाऊन घातला की कसं मोकळं मोकळं वाटतंय.
हा लय मोकळं वाटतंय. बरोबर आहे बरोबर आहे. ए चल उगीच हुशार नको, जाऊया चल बाई.
होय, चल चल चल.
चल.
तुपातला शिरा डब्यात भरतीये,
फोन कानाला चुरून लावती,
मसुदीत येऊन डबा ने म्हणतीये.
मारून मिट्टी कानात बोलती, कसा दणका झापूक झुपूक झापूक झुपूक.
कसा दणका, झापूक झुपूक झापूक झुपूक. बाबांना रोडशीन शेवटपर्यंत बघा.
संपला विषय. अरे येशा, पा घाण वाड्यान झालायस मला का?
बोल की किशा,
परड्यात जाताना गाडी बिरीत गेलता का काय पाय?
कुठला मर्दा पाय गाडी जाती? तांबळा गेलतो फिरी टाकाय, पाला पाक सुरळी पाखरू काढलाय रे.
बर होय का रे?
तुला सांगतो किशा, एवढ्या एवढ्या आवारात ऊस बी कशानं पडलाय?
कोणीतरी जागा केली असेल रे, भारा घालाय.
आमच्या वळणाला एक जण तसा भागदर हाय करा, पाला काढून पेंड्या बांधून भारा आवळून देतोय.
चालायचंच मर्दा, आपण नुसतं बघीत बसायचं. चल
चल. शाळेला जाताना चालती मागे फिरून,
दिसला नाही की जाती दिवसभर झुरून,
मधल्या सुट्टीत बघती पायरीवरून,
होती शांत सगळं झालं की करून. कसाय दणका, झापूक झुपूक झापूक झुपूक.
कसाय दणका झापूक झुपूक झापूक झुपूक.
भावांनो, रोडसीन शेवटपर्यंत बघा.
सपलायशे.
बाई काय प्रकार.
साक्षी, ये साक्षी.
काय?
नाही म्हणजे तुला एक गोष्ट सांगायची होती, सांगू काय?
सांग की.
पहिल्यापेक्षा जरा अंगण भरली बघ, पेढीगिरी चालू गेली का काय?
नाही बाई, तुझी नजरच वाईट आहे बघ.
माझी नजर कशाला वाईट असत्या. माझा एक सल्ला ऐकशील?
काय?
जरा लिंबू मिरची लाव की तुझ्या दाराला, म्हणजे नजर कोणाची लागाई नाही.
होय होय, अरे नववीत असतानाच लिंबू मिरची लावली होती दाराला, अजून राहते होय.
तेवढे एक काम चांगलं करतेस बघ. कुठं लिंबू बाण, कुणाचा उमरा पूज, त्याशिवाय याड नाही बघ तुला.
होय, मला असं सांगतोय आणि तू कोंबरा पुजत फिरतोय
नाही साक्षी, तोंड बंद कर की, तोंड बंद कर की.
का?
तुझं बी ठेव झाकून आणि माझं बी ठेवतो झाकून. हा, दोघांचं बी तोंड बंद.
बर.
चल चल, गुंड्या मामाचा जागरणाचा कार्यक्रम आहे, तयारी करायला जायला पाहिजे का नको?
होय होय, चल चल, लय छान आहेस, चल.
चल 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 चल.
हा चल.
माझ्यासमोर बसलेल्या माता बहिणींनो, भाविक भक्तांनो, मित्र मंडळी, लहान बाळांनो, गुरुवर्य धनाजी खाडे यांचा मी शिष्य, सांगरुळ माझं गाव, खडीला स्थायिक हाय मी भक्तांनो. माझा फोन क्रमांक 8698491000. जवा दापशीला वरचं दोन तवाच लागल मला फोन. कार्ड पण मी वाटणारच आहे. हे घडलं कस, हे झालं कस, हे घडलं कस, हे झालं कस, मला मुळीच कळलं नाही. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
हे घडलं कस, हे झालं हे घडलं कसं, हे झालं कसं, मला मुळीच कळलं नाही. माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
नाही जीवाला नवरा पोर, माझ्या पाठीमागनं फिरत या पोर. नाही जीवाला नवरा पोर, माझ्या पाठीमागनं फिरत या पोर. नाही कोणाचा मला आधार, जीव होतो या खालीवर, माझ्या जीवाला वाटना बर. हे गावचं कोड सांगू कुणा पुढं, हे गावचं कोड सांगू कुणा पुढं, पोस्टर मंडपा पुढे चालत नाही. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
आता लहानाची झाल्यात मोठे, आता लहानाची झाल्यात मोठे, शाळेच्या पायरीवर देत्यात चिठ्ठी, शाळेच्या पायरीवर देत्यात चिठ्ठी, या या रोडच्या रस्त्यासाठी नको नको त्या झाल्यात गोष्टी, या या रोडच्या रस्त्यासाठी नको नको त्या झाल्यात गोष्टी. लोक म्हणतात अशी एसटी जाणार कशी, लोक म्हणतात अशी एसटी जाणार कशी, हे कोडच पडलं या बाई. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
पोरग सांगतय हात करून, कॉलेजला ये तोंड बांधून, पोरग सांगतय हात करून, कॉलेजला ये तोंड बांधून, थांबतो मी ग फाट्यावर, जाऊन वडाप नाही घाईन, थांबतो मी ग फाट्यावर, जाऊन वडाप नाही घाईन. वडापालाशी गर्दी झाली कशी, वडापालाशी गर्दी झाली तू हँडल पशी बसलीस बाई. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
नाही गावाला कसला घोर, नानगे पडती या थोरलीच्या मोर. नाही गावाला कसला घोर, नानगे पडती या थोरलीच्या मोर. मागती कॅडबरी उधार, एका टायमाला धरती या चार. मागती कॅडबरी उधार, एका टायमाला धरती या चार. या कलियुगात, या चालू काळात, या कलियुगात, या चालू काळात म्हातारी पिसळल्यात ग बाई. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
डोक्यावर घेती या उतडी बुट्टी, दोघं मिळून करत्यात गट्टी. डोक्यावर घेती या उतडी बुट्टी, दोघं मिळून करत्यात गट्टी. या या मसराच्या नावाखाली गोट्यात करत्यात कडबा कुट्टी. या या मसराच्या नावाखाली गोट्यात करत्यात कडबा कुट्टी. काय सांगू तुम्हा, गोट्यात घेत्या चुम्मा. काय सांगू तुम्हा, गोट्यात घेत्या चुम्मा. जीव गुदमरलाय ग बाई. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
मी सांगतो या हो खरे, माझं बोलणं ध्यानात धर. मी सांगतो या हो खरे, माझं बोलणं ध्यानात धर. हिच्या जीवाला वाटतं या बर, शिवला झऱ्यात भिजल्यावर. हिच्या जीवाला वाटतं या बर, शिवला झऱ्यात भिजल्यावर. हा शिवचा झरा विषय हाय खरा, हा शिवचा झरा विषय हाय खरा. कस गार गार वाटतंय बाई. माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
सांगतो गुंड्या हात जोडून, सांगतो पोरींना विनवून, सांगतो गुंड्या हात जोडून, सांगतो पोरींना विनवून, या पोरांच्या नादाने नका जाऊ तुम्ही पळून, या प्रेमाच्या नादाने करू नका आयुष्य दान. हे प्रेमाचं कोड नको गावा पुढं, हे प्रेमाचं कोड नको गावा पुढं, हात जोडून सांगतो बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
हे घडलं कस, हे झालं कस, हे घडलं कस, हे झालं कस, मला मुळीच कळलं नाही. माझ्या आई बापानं, माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापानं नजर ठेवली ग बाई.
माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई, माझ्या आई बापाने नजर ठेवली ग बाई.
बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.